खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासन असे फलक लावून हा फिरणारा महाभाग कोण? ही गाडी ज्याची असेल तो सरकारी अधिकारी असला तरी त्याच्यावर निलंबनाची कार्यवाही झाली पाहिजे. नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत Tenbhurni जवळील वेणेगाव येथील सी एन जी पंपावर. या ठिकाणी सी एन जी पंपावर ही समोर गाडी दिसते आहे. या गाडीचा क्रमांक एम एच पंचेचाळीस A F eight nine seven four या नंबरची ही गाडी ही ज्योतिबा टूर्स अँड ट्रॅव्हल्सची आहे. आपण गाडीच्या मागच्या चाकावर बघत आहोत हे ज्योतिबा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तेराशे तेहतीस ए असं या मागच्या काचावर लिहिलेलं आहे आणि त्याच काचावर मागच्या बाजूला महाराष्ट्र शासन असा फलक लावलेला आहे. म्हणजे ही गाडी खाजगी आहे, वैयक्तिक आहे आणि प्रवासी वाहतूक करणारी आहे. मग प्रवासी वाहतूक करणाऱ्या या कारवर महाराष्ट्र शासन लिहिणे हा अपराध नव्हे का? महाराष्ट्र शासन या नावाचा गैरवापर करणाऱ्या अशा वाहनावर आर टी ओ आणि पोलीस कार्यवाही का करत नाहीत, हाही एक प्रश्नच आहे. महाराष्ट्र शासन या नावाचा गैरवापर करणाऱ्या या गाडी मालकावर, चालकावर पोलीस आणि आर टी ओ कधी कार्यवाही करतील? Lokadhikar news, Tembhurni.